नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज गुरुवार आहे आणि आज मी निखिलला घरीच ठेवून घेतलं आहे, कारण माझ्या हाताचं पेन जे आहे ना ते मला लिटरल माझ्याकडनं ते सहन नाही होते. त्याला म्हटलं थांब बाबा घरी. त्यात आज महिना अखेर आहे, त्याच्यामुळे आज त्याच्या पगाराचा दिवस आहे. त्यातल्या त्यात थोडे काहीतरी मला मिळतील या आशेने पण मी त्याला ठेवलं आहे. किती वाजता होणार निखिल पगार? थोडेफार देशील ना?
पगार झालाय.
कुछ तो मिलेगा मेरे को. काहीतरी घेऊन दे मला आज.
अरे रडक्या.
असो, आज आम्ही खूप लेट उठलोय कारण मला अजिबात उठायची इच्छा नव्हती. आज मी वेटही नाही केलाय उठल्यानंतर, कारण कसं काही करायची इच्छाच नाही, पण मी करते वेट कारण मलाच ते फॉलोअपला लागतं म्हणून. उठल्या उठल्या ॲज युजल जे नेहमीचं असतं ते सुरू झालंय सखीचं आणि निखिलचं. मला देते का थोडं? थोडं दे ना मला,
ओ नाही का?
प्लीज दे ना मला थोडं.
नाही.
तुमच्या घरात जर ते छोटं बाळ असेल ना तर प्लीज ती प्रोटीन पावडर और ते बोर्नव्हिटा बनवा. बाळ इतक्या आनंदात दूध पितं ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही. सखी आम्हाला लिटरली त्याच्याकडे बघू पण देते. तिला असं होतं की ते कधी फिनिश करते आणि ती पूर्ण फिनिश करते. सो रेसिपी तर तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून पण जाईल किंवा कोणत्याही चॅनलवर न असेल तर ती घ्या आणि तुमच्या बाळाला ते नक्की द्या. तर आज निखिल घरी आहे आणि आज खूप आरामशीर करावं, जे काही आहे ते खूप आरामशीर चालणार आहे आमचं, कारण माझा हात दुखतोय त्याच्यामुळे मला खूप जास्त काही करायचं नाही. अर्थात घरात आवरायचं असं काहीच नाही, ताई येऊन भांड्यानी फरशी करून जातील. स्वयंपाकात मला निखिल मदत करेल आज. का रे
नाही सांगता येत नाही राण्या, नाही सांगता येत, ऑफिसचं काम आहे भरपूर.
थोडी तर करशील. मग आज आम्ही सगळे खिचडी खाणार आहे.
बायको बायको आळशी, नवरा समजूतदार. समजूतदार म्हणजे काय? खिचडी.
असं काही नाहीये, मला बरं नाही, नाही तर मी तुला सगळं खाऊ घालते निखिल. मला लिटरली भाकरी करत होते तेवढा त्रास नव्हता. त्या दोन दिवस त्या पोळ्यांचा इश्यू झाला ना, लिटरली त्याच्यामुळे माझा हात दुखायला लागला आणि भयंकर आहे जे काही आहे ते.
मला अशी पोळी आवडत नाही, मला रोज भाकरी लागते.
आपण सखीला करावी लागते आणि तिला सगळंच खाऊ घालावं लागतं.
तिला पण भाकरी खाऊ घालू आपण.
नाही, सखीला कंटिन्यू भाकरी नाही देऊ शकत, तिला पोळीची पण सवय ठेवावी लागेल शाळेत जायला. म्हणून हा सगळा गोंधळ घाल. तिला मी इतके दिवस एवढी काही पोळी जास्त देत नव्हती, आठवड्यातनं वगैरे द्यायची. तर दोन दिवसातच जरा माझी गडबड झाली आहे. असो, तो स्टे ठेवून निखिल आज मी तुला माझे सगळे ड्रेसेस दाखवेल जे मी घेतले होते.
अरे हा, तू ते दहा हजाराचे ड्रेस घेतले होते ना, दहा का बारा हजाराचे?
दहा नाही <laughs>
हं? मला सांगताना तर दहा बारा हजार सांगितले होते.
दहा हजाराचे मी नेकलेस घेतले होते जे मी तुम्हाला पण दाखवले होते आणि निखिलला ते पण नाही दाखवले. तर आज मी त्याला सगळं कलेक्शन दाखवते जेव्हा त्याला वेळ असेल. जम आज माझं बहुतेक ट्रेडमिल पण येणार आहे, मग तो घरी असलेलाच बरा, कारण उद्या तो नाही आहे, त्याचं टीम लंच आहे. आणि वीकेंडला तर निखिल विकेंडला आम आमचाच डे आउट म्हणावं लागेल का रे? आम्ही सगळ्या बायका एकत्र जमणार आहे, कारण आमचे सगळ्यांचे नवरे कॉलेज लाईफ जगायला पुन्हा एकदा लोणावळ्याला चालले आहेत आणि मग उरल्या सुरल्या सगळ्या बायका एकत्र जमून काही ना काहीतरी करूयात. असो, सो स्टे ट्यून. दुखतंय तरी माझ्या चेहऱ्यावर असं काही दुःख नाही, कारण मी ते जर दाखवलं तर मी कंटिन्यू रडरड करेल.
जा
त्याच्यापेक्षा म्हटलं आनंदातच दिवस सुरू करूयात. So stay tune.
तनू.
तनू, अगं ते गरम आहे. हा मी पित्या बघितलं, द्यायचं नाही फक्त. नाही सखी, ते गरम आहे निखिल, तिच्या हातात देऊ नको.
नाही अरे, एवढं गरम नाही.
नाही तरी पण नको तिच्या हातात, फुटला तर. घे घे निखिल, ती बघ बाई, अशी डेंजर पोरगी माझी. असो, स्टे ट्यून. खूप मला देतो डोसा थोडा, हा डोसा दे ना मला थोडा, हा डोसा दे पापा, दे मला, दे दे मला, दे दे पापा मला दे डोसा दे
नो म्हणा, नो नो. नाही हो माझी राणी.
निखिल. बरं, तिला मी कधीच गॅस ओट्यावर बसवत नाही. आता मी इथे उभी आहे, तिला अजिबात विश्वास नाही की तो कोणी खाईल की काय, म्हणून तिला इथे मी शेजारी उभी आहे, तिला इथे बसवलंय. बाय the way, ह्या ड्रेस बद्दल पण खूप कमेंट येतात. हा घरी शिवलेला ड्रेस आहे जो तिला खूप गोड दिसतो. डोसा कोणी कोणी केला बाबू डोसा तुला? कोणी केला कोणी केला डोसा? लक्षच नाही. आम्ही खाण्यात असे तरबेज झालोय ना आता.
थांब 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 एक मिनिट. हाय हाय ना राणी.
मला ना कधी बाहेर गेल्यानंतर सखी अशी करते ना, असं वाटतील ते लोक म्हणत असतील हे आईबापीला घरी खायला देतात की नाही म्हणून. मी तिचं खाणं नाही काढत आहे डेफिनेटली, बट तिचे जे हावभाव असतात ना त्याच्यावर आम्हाला हसावं की रडावं अजिबात कळत नाही.
कसं आहे?
तिला गरम गरम सुद्धा खायचं असतं. दे मला दे पापा आता एक घास दे ना पापा.
नो, थांब रे.
मग पापा तर चिडचिड करतो. आत्ताच एक कमेंट आले की तू आमच्या दादाला विलन म्हणते की काय, की तो बाहेर गेल्यावर तुला खूप बरं वाटतं.
ठीक आहे.
ठीक आहे, दादाच्या नो कमेंट. दादा कधी बोलेल? कधीच नाही. दादाचा आज पगार झालाय, दादा आज राजा माणूस आहे, त्याच्यामुळे दादा आज खूप भाव खाणार आहे. हो ना दादा?
दादा आणि कोणालाच रुपया पण फेकून मारणार नाही,
<laughs> कोणालाच म्हणजे मलाच, राईट?
कोणालाच नाही. आज
एक दिवस बरं वाटतं ना एवढं पेमेंट बघायला.
आजच्या दिवस दादा राजा माणूस राहणार आहे, उद्यापासून माहित नाही.
<laughs> तिकडे म्हणजे बाबू बघा, माझं बाबू इतकं गोड दिसतं ना ड्रेसमध्ये. मी सारखी सारखी माझीच नजर लावून घेईल तिला. लुक ॲट this man, बायको कडक डाएटवर आहे आणि हा माणूस बघा.
मी मिसळ मुद्दाहून मागवली, तुला आवडत नाही आणि काट्यातल्या काट्यागरची तुला अजिबात आवडत नाही, म्हणून मग मी काट्यागरची मागवली, नाही तर मला भाडायची खायची.
पण मला ते ताक चालतं ना ज्याच्यात साखर वगैरे सगळंच असतं.
मग आता तेवढं तर तुला कंट्रोल चेक करावं लागेल, तुझा पेशन्स.
बघ हा माणूस वाईट माणूस आहे, साथ देत नाही बायकोला.
हो का?
तू पण गब्ब्या दिसतोय निखिल याच्यात.
मी अभ्यास आहे.
<laughs> तू आत्ता झालाय.
Cut to day two. काल निखिलने मला अजिबात वेळ दिला नाही ड्रेस वगैरे दाखवायला आणि मला पण वेळ मिळाला नाही नंतर एकटीला शूट करायला. काय का बरं हसला तुम्ही? तुला बोलली होती चल मला ड्रेस दाखवायचे, शूट करायचे, तुझ्या पण रिॲक्शन घ्यायचं आहे.
वारे दुनिया.
इतका हलकट माणूस आहे माझा नवरा. असो, पण आज त्याने बघितले नाही तरी मी तुम्हाला पक्का दाखवणार आहे, म्हणून मी आज ब्लॉग पोस्ट केला आणि म्हटलं ड्रेस दाखवून मगच कंटिन्यू करू. पण माझी ट्रेडमिल आली आहे, ये. आणि निखिल आता ती ओपन करतोय आणि सखी त्याला जबरदस्ती मदतीला गेली. बरं ए निक ए सखी सखी सखी, पप्पा कसा आहे ग?
तो बघायचं आहे.
पप्पा कसा आहे सांग ना पटकन. ती आता सांगत नाही, बट सध्या आम्ही शिकलोय पप्पा कसा आहे. ती म्हणते हँडसम. ती असली मूडमध्ये की मी रेकॉर्ड करते, पण आता तुम्हाला मी माझं ट्रेडमिल कसं आहे ते दाखवते.
तर मी खूप एक्सायटेड होती ट्रेडमिल ओपन करण्यासाठी. मला ते आजच्याच यूज करायचं होतं. माझ्या एका फ्रेंडकडे हे ऑलरेडी आहे म्हणून मी मागवलं होतं. तिच्याकडनं लिंक घेऊन मागवलं होतं, बट गडबड झाली. निखिलने एकट्याने ते ओपन वगैरे केलं. मलाच झालं होतं मी कधी पटकन माझ्या आजच्या दहा हजार स्टेप्स याच्यावर पूर्ण करते, बट सगळं याच्यावर पाणी फेडलं. कसं ते मी तुम्हाला सांगतेच पुढे.
इतका वाईट पोपट झालाय आमचा. आम्ही जे मागवलं होतं ते ऑटोमॅटिक हायड्रोलिक मागवलं होतं, हे मॅन्युअलवाला आलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल नाही आहे, हे रिटर्न करा. सो ही इतकी जी मेहनत होती काढायची घालायची, ते एक तर एखादं प्रॉडक्ट येणार असेल ना खूप एक्सायटेड असतो. मी खूप एक्सायटेड होती आणि आमचा सगळा मूड गेला, कारण हे रिटर्न करावं लागणार आहे. हे सखीमुळे काहीच यूजचं नाही आहे, कारण प्रत्येक वेळेस मी हँडल ऑन करून नाही ठेवू शकत. सखी कधी पण येऊन त्याच्यावर चढू शकते. त्याच्यामुळे मला ते पुशवालाच हवं होतं हायड्रोलिक की बंद करून मला ते सोफ्याखाली ठेवता येईल. तो आता हे आम्ही रिटर्न करतोय परत.
ठीक आहे,
निखिल बघा चिडलाय माझ्यावर भयंकर. तर त्या ट्रेडमिलनी माझा इतका भयंकर मूड ऑफ केला होता की मला काहीच करायची इच्छा नव्हती. तरी पण आम्हाला थोडं काम होतं म्हणून मी बाहेर गेली होती. तिथेच सखीला भूक लागली, मग आम्ही बाहेरच खाल्लं. म्हणजे या दोघांनी बाहेर खाल्लं, मी नाही खाल्लं, कारण इच्छा नव्हती. माझं खूप डोकं भनभन करत होतं. निखिल आलाय, मला वाटलं तू नाही तर मीच आता ड्रेस दाखवून देत होती, बट ठीक आहे, हां दाखवून देते मी, पण तू बघ असं नको व्हायला.
दाखवून दे, दाखवून दे.
तर माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून म्हणजे लग्नानंतर मी कधीच पंजाबी ड्रेस नाही घातलाय का रे, कारण मला माझ्या मापाचे असे छान भेटतच नव्हते ज्याच्यात मी कम्फर्टेबल राहील. तर सखीच्या बर्थडेच्या वेळेस मी ड्रेस घेतला होता. मी इंजिनिअरिंग नंतर I think सखीच्या बर्थडेच्या वेळेसच असा ट्रेडिशनल ड्रेस घेतला होता. नाही तर माझ्याकडे ते जे तुम्ही ब्लॅक कुर्ते बघतात ना तसे लॉंगवाले कुर्ते होते. तर सखीच्या बर्थडेचा हा ड्रेस त्याच्यामधला नाही आहे, बट मी दाखवते कारण खूप जण विचारतात. तर असा मस्त ड्रेस आहे, याच्या बाहीला अशी छान डिझाईन आहे. हा मला काहीतरी चार का साडेचार हजाराला मिळाला होता, पण तो खूप छान होता, कम्फर्टेबल होता, म्हणून मी त्याच दुकानातनं नंतर घेतले. नाशिकला लक्ष्मी सारीज म्हणून एक शॉप आहे, त्याच्या शेजारी ड्रेसचं दुकान आहे, मी तिथून घेतलं होतं. ही त्याची ओढणी आहे. याच्या मला खूप इन्क्वायरी येतात की याची लिंक दे, पण नाही आहे माझ्याकडे लिंक, कारण की माझ्या मापाचे ड्रेस मी ऑनलाईन ट्रस्ट नाही करत, कारण टॉप बसला तरी मला पॅन्ट बसायला इश्यू येतो. तर सगळ्यात आधी ते एक गुलाबी ड्रेस होता जो मी आमच्या आईंच्या बड्डेला घातला होता आणि आत्ता किशोर भाऊजींकडे गेलो त्या दिवशी पण घातला होता. तर तो एक साधा ड्रेस घेतला मी रेग्युलर यूज करायला आणि त्यामधलाच मी हा अजून एक घेतला आहे. आणि आता मी पहिले पहिलेच सांगते, प्लीज लिंक वगैरे मागू नका, कारण हे लिंकवाले ड्रेस नाही आहेत. तर हा आपला जो साधा ड्रेस असतो ना पंजाबी घालायचा त्या टाईप आहे, अगदी प्लेन बाही वगैरे ज्या टाईप असते त्या टाईप. तुला आवडतोय की नाही निखिल? तुझ्या तोंडावरनं मला नाही वाटतोय. पण हा स्ट्रेट एक पंजाबी ड्रेस आहे, कारण कुठे असं जवळच मे मोस्टली तर तुझ्या मित्रांकडेच किंवा पुण्यात जे नातेवाईक आहे त्यांच्याकडे जायचं असलं तर ड्रेस हवे प्रत्येक वेळेस, तसे लॉंग कुर्ते घालून जायला बरोबर वाटत नाही. सो हा ड्रेस आहे आणि याचं मी अजून हा मला काहीतरी पंधराशे पंच्याण्णवला पडला होता. मी याचा अजून कुपन हे नाही काढलं आहे लेबल वगैरे, कारण तो मी यूजच नाही केला आहे. आणि याच्यावर अशी प्लेन ओढणी आहे. आवडतात मला हे ड्रेस. मी आईला घालून दाखवला होता तर तिला असं वाटलं की हा मला खूपच छान दिसतोय. असो, माझ्या ह्या ड्रेसकडे इग्नोर करा. सखीने पावडर सांडली माझ्या अंगावर, घड्या करून ठेवते. आणि ओके, कॉर्ड सेट माझ्या नवऱ्याची खूप इच्छा होती की मी घालावं, बट मला भेटत नव्हता माझ्या मापाचा. योगायोगाने भेटला, बाराशे पंच्याण्णवला भेटला आणि तुम्हाला एकदम मस्त दिसतो तो. मी घातलेला पण एकदा. असा टॉप, एक मिनटं, असं बघू नको निखिल, माझ्याकडे सगळं नीट ठेवलेलं आहे. तसा रेड कलरचा कॉर्ड सेट आहे. वेट, सी, हा कॉर्ड सेट आहे आणि त्याची पॅन्ट आहे. मला हौसही होती कॉर्ड सेटची आणि छान मिळाला आहे मला. तर हा एक आहे. कसा आहे? हां,
ते घातल्याशिवाय नाही कळणार ना.
बट तुला वरच्यावर कसं वाटतं? नाही तर तू असा असाच झिरकाडतो ना की काय घेतलं तनू या टाईप
आता नाही ते नंतर.
<laughs> व्हिडिओमध्ये नाही म्हणून का मी घड्या करून ठेवते, कारण माझी आई पण हा व्हिडिओ बघते.
हो. वान नाही पण गुण लागले माझे तुला.
What the hell गुण, मी ग माझे कपडे तुझ्यापेक्षा नीट घड्या केलेले असतात. हा ड्रेस मी ऑलरेडी घातलेला होता माझ्या एका मावशीच्या लग्नाला, तुम्ही एका व्हिडिओत बघितलाही असेल तो एका शॉर्टमध्ये. तर माझ्याकडनंच कॅमेरा हलला आहे. तर माझं असं आहे ना, माझ्या छातीपर्यंतचा भाग जरा कमी आहे, माझा कंबर खूप जास्त आहे. त्याच्यामुळे मला असे जे काय म्हणतात घागरा टाईप किंवा जसे फ्लेअरवाले जे ड्रेस असतात ना ते चांगले सूट होतात. तर मग हा त्या टाईपच आहे. वरती अशी छान डिझाईन आहे आणि छातीपासून खाली असा मोकळा आहे बऱ्यापैकी, असा अनारकली टाईप आहे. तर हा एक मस्त ड्रेस आहे, याला खाली अशी बॉर्डर आहे
कसा वाटतोय निखिल? ओढणी पण अशी छान भरलेली आहे आणि पॅन्टला पण खाली अशी डिझाईन आहे, मस्त दिसतो. मी घातला एका लग्नात आणि छान दिसत होता असं मला सगळे बोलले लग्नात, कारण मी लग्नात पण खूप दिवसांनी ड्रेस घालून गेली होती. आता माझ्याकडे रिझन होतं की माझ्याकडे सखी आहे, माझ्याकडे साकी साडी सांभाळली जात नाही, त्याच्यामुळे मग सासरकडच्या लग्नाला नाही घातलं आहे पण मी अजून एकदा पण.
कारण तू साड्याच एवढ्या महागाच्या घेते तेव्हा तुला ड्रेसला चान्स तर भेटला बाय.
माझ्या मी साडी पण घरी आली कशी पुसवून ठेवते. माझा साड्यांमध्ये इतका जीव आहे जेवढा माझा माझ्या नवऱ्यामध्ये पण नाही आहे, स्पेशली माझ्या पैठण्यांमध्ये. हां, हा एक ड्रेस आहे जो मी अजून यूजच नाही केला आहे, पण मस्त आहे. माझ्या आईला अजिबात इच्छा नव्हती मी हा घ्यावा, पण मला आणि वहिनीला खूप आवडला होता जेव्हा आम्ही तो ट्राय केला तेव्हा. हा पण जसा तो व्हाईट आहे ना त्या टाईपच आहे, बट हा कॉटनमध्ये, खूप जास्त डिझाईन नाही आहे याला. वरती डिझाईन आहे, खाली असा माझ्या आईच्या भाषेत झगा आहे. आवडला? नाही आवडला, ठीक आहे. प्लेन आहे, पूर्ण प्लेन आहे, असं काही खूप हे नाही आहे. तीन हजाराचा आहे तो. असं कॉ सेम आहे. हा जो आधीचा बघितला तो पण तीन चार इंचचा आहे, हा पण तीन चार इंचचा आहे. हा कॉटनचा आहे पूर्ण, बाकी काही नाही आहे. आणि खाली पॅन्ट आहे ती पण प्लेन आहे. नाही थांब, हा तीनचा नाही आहे, हा तेवीसशे पंच्याण्णवचा आहे. हा वाला तीनचा आहे. नाही थांब, घडी करूनच ठेवते बाबा, परत खालीवर खालीवर. इथे शेजारी वहिनी किंवा आई असती ना तर मग माझी पटपट मदत झाली असती ड्रेस दाखवायला. असं माझा नवरा इथेच आहे, बट त्याला काहीच नाही बोलायचं आहे.
तुझे फॉलोअर्स आहे, माझं काय त्याच्यात?
तुला फायदा ना तोटा माझा.
हां,
बाय the way, यूट्यूबच्या पैशाला जे अकाउंट आहे ते ह्या माणसाचंच अकाउंट आहे, याच्याच अकाउंटवर पैसे येतात.
पैशाचं जाऊ दे, पण हवा तुझी होती, सेलिब्रिटी तू आहे.
नाही नाही, पैसे is main.
नाही, सेलिब्रिटी तू.
हा पण अनारकली टाईपच आहे. हा वरती असा भरलेला आहे आणि खाली पण असा आहे मस्त. हा पण मी आत्ता एकदा मी कुणालच्या लग्नाला घातला होता हा, आणि हा मस्त दिसतो, हा खूप मस्त दिसतो हा ड्रेस. असा छान भरलेला आहे, याची जी ओढणी आहे ती पण छान भरलेली आहे. आणि पॅन्टला काही नाही, पॅन्टला फक्त खाली असं आहे, पण मला अशा पॅन्टची हौस होती. सो हा पण एकदम मस्त ड्रेस आहे आणि हा मला काहीतरी तीन चार इंचमध्ये गेलेला आहे. आणि अजून एक ड्रेस आहे जो याच्यात नाही आहे, पण एक अजून बाकी आहे, तो पण दाखवते. नंतर एकत्र घड्या करायला खूप कंटाळा येईल म्हणून तुमच्याशी बोलता बोलताच घड्या करते.
हा वाला ड्रेस आहे, याचा टॉप माझ्याकडे नाही आहे, बट हा मी माझ्या बहिणीच्या हळदीला घातला होता. हा हा पण तुम्ही बघितलेला आहे, याची पण खूप जणांनी लिंक विचारली. तर सेम असाच टॉप आहे याचा. ही तर तुम्हाला ओढणी दाखवते मी. वेल्वेट टाईप कापड आहे, खूप मस्त कापड आहे आणि इतका कम्फर्टेबल आहे. मी बहुतेक भक्तीकडे जाताना हा घालेल. छान आहे. म्हणजे मोस्टली तर मला इश्यू टॉपपेक्षा पॅन्टचा असतो कमरेमुळे, बट ह्या जेवढे हे जेवढे पण मी ड्रेस घेतलेत ना, सगळ्यांच्या पॅन्ट्स वगैरे इतक्या जास्त कम्फर्टेबल आहे ना की असं वाटत नाही की उगाच काहीतरी घातलं आहे, म्हणून मी घेतला होता. याचा टॉप मी जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि अजून एक ड्रेस आहे जो मी ठेवून दिलेला आहे, त्याच्यामुळे तो मला नाही हे होत आहे. बट येस, हे माझे काही ड्रेस होते ट्रॅडिशनल जे मी घेतले, कारण बऱ्याच दिवसांनी घेतले. ज्यांची जास्त तब्येत असते ते माझा इश्यू समजू शकतात जे. आणि माझं असं आहे ना की माझ्या एवढं कोणीच नाही, म्हणजे माझी आई पण माझ्यापेक्षा दहा वीस किलोने कमी आहे, वहिनीचा तर प्रश्नच नाही आहे, मावशी पण बारीक आहे. सो मावशा मामा यांचे कपडे मला असे बसत नाही. साड्या मी घालते ऑफकोर्स त्यांच्या, कारण की साडीवर आपल्याला ब्लाऊजचे ऑप्शन असतात, बट ड्रेसला मला कोणाचाच ऑप्शन नव्हता. आता मीच बारीक होणार आहे, सो आता मी परत सगळ्यांचे ड्रेस घेणार आहे. बट त्याआधी हे जे काही माझं होतं ते दुकान मी तुम्हाला आता दाखवलं आहे. निखिल, तुला कसं वाटलं माझं दुकान?
छान आहे.
इतकी थंड रिॲक्शन असते ना माझ्या नवऱ्याची, म्हणून मला कधी याला शॉपिंगला पण नाही वाटत नाही माझ्या. असो, तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि असंच प्रेम देत राहा मला, निखिलला आणि सखीला, जसं तुम्ही मागच्या दोन आठवड्यापासून देताय का रे, म्हणजे आम्हाला ते व्ह्यूज वगैरे बघायला खूप छान वाटतंय. तुम्ही इतका छान प्रतिसाद देतायत, खाली छान छान कमेंट्स पण करताय, सो त्यांनी छान प्रोत्साहन पण मिळतं. तर तुम्हाला ह्या ड्रेसपैकी काय आवडलं असेल तर मला खाली सांगा कमेंटमध्ये की हा घाला छान दिसेल. अदर दॅन that तुमच्याकडे असे म्हणजे माझ्या टाईप जर तब्येत असेल आणि तुमच्याकडे ऑनलाईन असे ट्रॅडिशनल ड्रेसची काही लिंक असेल ज्याची पॅन्ट कम्फर्टेबल असेल तर प्लीज मला ते सांगा किंवा त्याची लिंक द्या मला खाली. आणि आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आज पुरतं एवढंच. उद्या आम्हाला जरा घाई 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 आहे, ती कशाची आहे ते तुम्हाला परवा कळेल, परवाच ना, हां परवा कळेल. सो स्टे ट्यून आणि असंच प्रेम देत राहा. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.